नागपूरची युवा बुद्धिबळपटू दिव्या देशमुखनं इतिहास केलेला आहे. दिव्यानं एफ I D बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम फेरीत भारताच्याच कोनेरू हम्पीला पराभूत केलं. एकोणीस वर्षाच्या दिव्या देशमुखनं ही उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. जॉर्जियाच्या बटुमी इथं झालेल्या एफ I D महिला विश्वचषक स्पर्धेत भारताच्या दोन्ही लेकी एकमेकांविरुद्ध खेळत होत्या. दिव्यानं अनुभवी कोनेरू हम्पीला ट्रायब्रेकमध्ये पराभूत करून शानदार विजय पटकावला. महाराष्ट्राची उपराजधानी असलेल्या नागपूरच्या लेकीचा हा डंका आता जगभरात पोहोचलेला आहे आणि तिचं आता सर्व स्तरातनं कौतुक होत आहे.
महाराष्ट्राची दिव्या देशमुख हिने बुद्धिबळाच्या जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत ही स्पर्धा जिंकलेली आहे आणि ग्रँड मास्टरचा खिताब देखील या ठिकाणी प्राप्त केलेला आहे. खरं म्हणजे किशोरवयीन अशी पहिली खेळाडू आहे की जिने या स्तराच्या चॅम्पियनशिपमध्ये या ठिकाणी भाग घेऊन ती जिंकली आहे. नागपूरकरांकरता आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेकरता एक आपली सुपुत्री ही या ठिकाणी अशा प्रकारे इतक्या कमी वयामध्ये ग्रँड मास्टर हा खिताबही मिळवते आणि जागतिक अजिंक्यपद मिळवते, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं निश्चितपणे आम्ही त्यांचा सन्मान करू.
Zee चोवीस तास.